तयारी झालेली आता आपली. सामान घेतले, बाकीचं सामान आपल्या बाकीच्या मित्रांकडे आहे. आपण सध्या एवढं घेतलेले आहे आता.
ये तू. चालायला सुरुवात केली, पाच मिनटं झाली. आहेत मागचे कार्यकर्ते मागे अजून. राजगडाच्या पायऱ्या लागल्यात. इथं बसलोय, समोर तोरण आहे, दिसत तर नाही, पूर्ण धुकं आहे बघा समोर, पूर्ण धुकं आहे.
आमची गँग कालणार वर येते.
पाल दरवाजाला आलोय. एक दोन तीन चार पाच सहा, हा एक सातवा. मी आठवा, मी काही दिसत नाही आता, मी तुम्हाला नंतर दाखवतो.
परत
चाललोय संजीवनी माचीकडे.
गँग
हे बघ रे,
मस्त रे.
दिसतोय की भाऊ? बस का.
येतात येतात पोरं येतात.
हे हे काय पडलं कोणाचं?
घे घे, अक्षुच असेल ते तोंडाचं मार्क्स हाय बघ.
तू नको असं करतो.
चला.
आता तिथून ते ह्याला बटन, स्टिकला बटन दाबलं तरी चालू झालं असतं ना चार्जिंग.
अरे ते ब्लूटूथ बंद केलं रे.
माहिती नाही, सुशिक्षित नाही रे आमच्याकडं, सुशिक्षित नाही म्हणून.
अरे ब्लूटूथ बंद करायला लागलो शुभ्या.
सुशिक्षित नाही.
चौथी पास आहे ते. हा स्वतःला घे, आम्ही काय जनावर आहे का इकडे?
अरे का आता काय कॅमेरा बघू का खाली बघू?
खाली बघू नको, कॅमेरात बघ. आम्हाला
हा, पडला तरी चालेल, पण दांडा याच्या हातात दे.
दांडा माझ्या हातात देऊन दे.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
तो पाडायला लागले की लगेच ती हातात घे, जाऊ दे त्याला खाली. शुभ्या आहे,
<laughs> माझ्या जीवावर उठलाय का तू? माझ्या जीवावर उठलाय
शुभ्या डायरेक्ट कर कुठला धर.
सूर्य जाताना दिसला की फक्त स्टिक पकडतो सूर्य.
नाही नाही, डायरेक्ट असं कमरेला धरायचं.
कुठं?
नाडी
हा
हळू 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 हळू.
सूर्या हळू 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 भाऊ, पाय तिरका टाका, तिरका.
भाऊ, माझ्या ब्लॉग मध्ये आलाय तू. होय, माझ्या ब्लॉग मध्ये आलाय तू.
आलाय
हा, सुट्टी नाही भाऊ.
गड हला.
या अशा माणसाची गरज आहे आपल्या वाट दाखवायला. शुभम गुरव,
आमचे भावी कॅप्टन,
भावी जंगल तोड.
ऊसतोड कामगार.
Follow me.
अरे भाऊ इथून कुठं जाईल?
अर्ध्या रस्त्यामध्ये आलो, भूक लागली होती म्हणून बसलोय. म्हटलं काहीतरी खाऊ, तर आपल्याकडे भेळ होती, भेळ बनवली, भेळ खात बसलो होतो. वातावरण जरा चांगलं होतं, जास्त ऊन नव्हतं म्हणून बसलोय रानामध्ये.
थांबवायला आमचा नाही का संवाद आता म्हणून.
नाव नाव खरं बघ का आपलं?
अहो हिरकणी चढली होती आणि नाही मी उतरली होती बघितलं. अहो माझं पुस्तक वेगळं होतं, माझ्या ह्याच्यात चढताना दाखवलं, तुमच्यात कसं काय उतरताना दाखवलं?
मा- नाही नाही, माझ्या वेळी ते हे वेगळं होतं, सिलेबस चेंज झाला होता.
माझं पुस्तक लिहिणार वेगळं होतं.
तुम्ही गे- तुमचा सिलेबस संपल्यानंतर माझा सिलेबस चालू झालाय. तिथं मगाशी गेलो होतो ना.
रायगड, हा समोर तोरणा,
पलीकडे तू हा
हा तोरणा, इकडं आलो, हा राजगड.
जगदीश्वराचं मंदिर प्रॉपर दिसतं टोक. सूर्या कसं आहे?
इकडे चढतील.
इथं गाड्या पार्किंगला लावल्या.
हा, एवढं थोडी आहे तुला, सो- सोपं आहे का? आपलेच किती वाट लागतो विचार कर ना.
इथून चढलो वरती, इथून असे आलोय, इथून खाली उतरलोय,
नॉनस्टॉप आपण घेतली.
तरी फाटल.
इथून असा रेंज ट्रॅक करत आलोय, असा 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 इथून
पाणी
पाणी आणि ते थोडस
इथून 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 इथं गेलो, इथून परत असं आलोय, इथून इथून परत असं इथून.
मुरमुरे वास हे मला क्रॅम्प आला तेव्हा दोनदा.
हे आता जे पब्लिक ये लागले खाली, इथं पब्लिक आहे, इथून खाली, हे इथून खाली हे लागले.
हा नाही, खरंच असं झालं कधी कधीच असं झालं
वन डे मारलंय, परत वन डे तिकडे जायचंय.
हा टप्पू आहे इथं,
माझ्या कधीपासून डोक्यात होतं. मी सूर्याला नेहमी सांगतोय,
थांब थांब पहिला आजचं होऊ दे, उद्या हा?
मी सूर्याला मी सूर्याला नेहमी सांगतोय, म्हणला भाऊ मला करायचे भाऊ.
हा आता इथून टप्पू आहे इथं, इथून असं वरती जायचं इथं.
बाबा हा एवढा पट्टा खराब आहे.
मैऱ्या मैऱ्या बाबू घेयो.
हे हळू या रे, हळू या. हे घाई गडबड करू नका, एकेकाने या, काही घाई गडबड नाही, कठीण नाहीये.
सात तासानंतर आम्हाला तोरणा किल्ल्याचा जो मेन दरवाजा आहे तो आम्हाला दिसलेला आहे. सात ते आठ तास लागले आम्हाला. तिथून आलोय राजगडवरून, राजगड किल्ल्यावरून इथं यायला आठ ते सात तास लागलेत आम्हाला.
मग
बाजार करणार आहे.
कोण
तेल तेल कोणतं नको?
राग झाली ना त्याची.
बारकी दे ना, बारकी बारकी पेटते लगेच.
नाही बारकी नाही बारकी बस आले, एवढंच झालं बस. काय करू नको, राहू दे असं.
अशी
टोप ठेवा, तेल टाका डायरेक्ट.
कमी करता येईल की तुला? कमी करायचं आहे?
येईल की, लाकडं बाहेर काढायचे.
हा बस, संपला विषय. राखेव पेटव का?
ए हळद किती टाकायची? ए मायरा थांब, बघ.
टाक, अरे टाक की. बस बस बस. कांदा लसूण मसाला, हा ए, मेथी मसाला ना तुम्हाला हवाय का?
हा टाक.
टाकायचा का? बिर्याणी मसाला टाकायचा बघ त्याचा ठेवायला
ओमकार आणतो आणतो.
थोडं पाणी टाकावंच लागणार आहे मला.
पाणी टाकावंच लागणार आहे.
टाकू का? टाकू का?
पाऊल होते, थांब.
हे नाही करायची भाई, मला आज जाऊ दे फक्त. मला ते ते लाकडं ठेवायचे फक्त, बाकी काय.
पावसाने आमची जिंदगी झेंड केली. पेपर पत्रा लावून जेवण बनवतोय, ते पण चुलीत पाणी जाऊन.
मी तुला हे करून ठेवतो, लाकडं बिकडं लावून.
लाकड सुकत घातली आता.
भाऊ हालत
रेनकोट रेनकोट घालून जेवण बनवतोय, दिवसभर उपाशी आहे.
हालत लय बेकार आहे आमची.
आणि बाहेर विजा विजा चमकतायत, कडकडावून आहेत. त्याच्यावरती ठेव. आता हाय तेवढं पाणी नाही, तेवढं शिजू दे.
तेवढं
आग पेटव फक्त आणि झाकण ठेव. अशी आमची झाली जिंदगी झंड, पावसाने केली.
भाऊ, देवा फुलं आग पेटवत आहे पोर आमची.
ही नाही, भात शिजू दे बघ.
गारण घाल, गारण घाल.
तर मंडळी, आम्ही आता तोरणावरून चाललो चालत ग तोरणावरून उतरतोय खाली. सकाळ रात्री व्हिडिओ करताना आला काय, रात्री पावसानं लय हालत बेकार केली आमची.
त्यांना सांग मी चादर घेऊन आलो, ते दाखव त्यांना, सांग चादरीत घेतो तुला.
हे असे आमची येडे चाळे करतो, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला लाज वाटते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
मोठी काढ,
मोठी काढू.
असं कंदाची तरी काढ, दहा पंधरा तेवढे टाकतो.
असा पायथा उतरलाय, चालत चालत चाललोय खाली. तोरणा उतरला, मला चालत चालत खाली जाऊ. आपल्या गाड्या आहेत राजगडच्या पायथ्याला. आता आपण खाली गावात जाऊ आणि एखादी गाडी करून राजगडला जाऊ. पायली स्लिप होते तिथं.
तोरणावरून चाललोय आता राजगडला गाड्या आणायला, कारण आपल्या गाड्या ज्या होत्या त्या राजगडच्या पायथ्याला लावल्या होत्या. त्यासाठी आता एक गाडी घेत गाडी केली इथून तोरणावरून गाडी घेऊन चाललोय तिकडे आता आपल्या गाड्या आणायला. आपला ब्लॉग सप्लाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. नक्की लाईक करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या.